वेशामध्ये पाणी भरतात. हे सांगितल्याबरोबर ते साधू महाराज पैठणला गेले. दर कोस दर मुक्काम करत ते पैठणला पोहोचले आणि पोहोचल्यानंतर विचारू लागले की शांती ब्रह्मनाथ महाराज कोठे राहतात? तर त्यांना त्यांच्या घराची खूण सांगितली गेली. जयाचे द्वारी तुळशी वृंदावन ते सगळा वैष्णवांचे. ज्यांच्या दारात तुळशी वृंदावन आहे तेच घर नाथ महाराजांचे आहे. आता श्रीखंड्याच्या वेशामध्ये असलेला भगवंतास म्हटले, बाळा मी खूप लांबून आलो, खूप दुरून आलो आहे रे. दुरून आलो मी गा, दुःख झाले दारुण, यावया तवरी होते जी कारण, दुर्लभ भेटी तुम्हा पायी झाले दर्शन, विनवितो तुका संता दोन्ही करा जोडून. आता महाराज मला सांगा, देवाला काही कळत नाही ग? देवाला सगळं काही न सांगता कळतं. न सांगता तुम्हा कळले ते अंतर, विश्वी विश्वंभर पयाची न लगे विढाला विढाला विढाला. महाराज तुम्हाला एक दृष्टांत सांगते. कधी ना कीर्तनाला येणारी बाई माझ्या कीर्तनाला आता इथं असलेल्या सगळ्या महिला मंडळ एकाने मनाला लावून घ्यायचं नाही, महिला मंडळ, नाहीतर मला गावातून बाहेर जायचंय, मनाला लावून घ्यायचं नाही. मग कधी ना येणारी आजी माझ्या कीर्तनाला आली. बर आली तरी तिच्या नादाला लागून धोंडाबाई आली, दगडाबाई आली, विठाबाई, जनाबाई, अशा सगळ्या जणी आल्या. बरं आल्या तर नेमक्या माझ्या समोर येऊन बसल्या. बरं बसल्या तर बसल्या, ग बसावं ना. मला चांगली पंचपती झाली आणि मी अभंगाचा भावार्थ सांगायला सुरुवात.